भेटून आपले जे बंधारे आहेत नदीपात्रातले, ती सगळे बंधारे 4.5 मीटर भरले पाहिजे असं निवेदन काल दिलं. आणि 2 तास जी लाईट सोडते, 2 मीटर बंधारा भरते आणि ती म्हणते पाणी संपलं. त्याच्याऐवजी जर 4.5 मीटर पाणी भरलं तर त्या ठिकाणी आपल्याला पाणी आता 2 महिने एप्रिल आणि मे मिळाला की आपली पिकं सगळी जाते. पाणी असलं तर ऊस आणि मगच कारखाना चालणार आहे, मला माहिती आहे. त्यामुळे मी कालच जाऊन पत्र दिलंय, 2 तासाच्या ऐवजी 8 तास लाईट मिळाली पाहिजे. त्यांची पण मान्यता आहे. फक्त काय झालंय, ही पाणी पुरवठा जी आहे साळे साहेबाचं, त्यांचं म्हणणं आहे की पाणी नाही म्हणून त्यांनी पत्र दिलंय. आता त्यांना पत्र दिलंय, ती सेक्रेटरी लेवलवर आता त्याचा निर्णय होईल का तर मंत्री नाही, तर त्याच्यासाठी आम्ही पुरावा करतोय. आणि जसं डॉक्टर साहेब सांगितलं का तुम्ही की आता आंदोलनाचा विषय सगळेजण आहात सहकारी. आज आंदोलनात तुम्हाला सगळ्याला मुलांना माहिती आहे की सगळ्या पुढे मी होतो का नाही. आज जरांगे पाटलाच्या तिकडे जायचं असू द्या, तुमच्या बैलगाडीचं असू द्या,
तुम्ही पूर्ण सहकार्य केलं आम्हाला पोहोचतो. पूर्ण केलंय मला.
आणि.